नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल laturproperty Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडबे कॉलेजच्या समोरच्या बाजूला मेन रोडपासून 1 किलोमीटर अंतरावरती थोडंसं एरिया मिक्स असलेल्या भागामध्ये आपल्याकडे 930 स्क्वेअर फुटामध्ये घर विक्रीसाठी रेट जो आहे तो 25 लाख रुपये मालक सांगत आहेत. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, रजिस्ट्रेशन करा, संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. या समोर बघू शकते हे 31 बाय 35चं आपल्याकडे घर, 31 बाय 30चं घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्या ठिकाणी 3 रूम आहेत, कॉलमचे बांधकाम केलेल्या, पाण्यासाठी बोर त्यांनी पाडलेला आहे. मित्रांनो बघू शकते 3 रूम आहेत, 25 लाख रुपये किंमत मालक सांगत आहेत. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, तिथून तुम्हाला नंबर मिळेल. दाखवणारे जे आहेत आमच्या टीममधील मेंबर ते तुम्हाला हे घर दाखवून घेतील. मेन रोडपासून 1 किलोमीटर आहे, पाखरसांगवीमध्ये आहे आणि रघुवंश शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. एरिया जो आहे तो एरिया मिक्स आहे, समोर 20 फुटाचा रोड आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.